आता आपण जे पाहतो इथं आपण बाईट घ्यायला आलो होतो, तर ही जी डीपी आहे, मगाशी मी उभं होतो तर माझ्या पण विषय लक्षात आला की त्या भरवस्तीमध्ये ही एवढी मोठी डीपी आहे आणि त्याला कोणतंही असं संरक्षण ज- जाळी कुंपण वगैरे काही केलेलं नाही. आणि इथं लोकांचं असं म्हणणं आहे, काय होतं सांगा जरा पावसाळ्यात.
इकडं असं आहे साहेब, पाऊस आला ना, पाऊस आला तर पूर्ण करंट बायपास होतोय, पार रोडपर्यंत करंट येतोय त्याचा. आणि आम्ही तीन चार लोकांना पण तक्रार केलेली आहे. आता ते लोक म्हणतात आम्हाला जागा द्या तर आम्ही नेतो तिकडं. तर अ, जागा द्या म्हणजे आम्ही कुठून जागा द्यायची त्याला डी पीला? ते फक्त समोर हो म्हणतात आणि नाहीतर निघून जातात त्याच्यानंतर, नाही का?
मग तुम्ही इथल्या काही लोकांना पुढाऱ्यांना काही बोलले नाही का याबाबत?
नाही, एकदा आम्ही ते शरददादांच्या कानावर घातलं होतं. त्यांनी म्हटलं हो बोले मी काहीतरी करतो, मला जागा द्या, नाही तर काहीतरी त्याला सेफ्टीचा बंदोबस्त करतो. त्यांनी आत्तापर्यंत काही सेफ्टी दिली नाही. हे बारीक पोरं बघा, हे सगळे रस्त्यावर असतात.
हा ना, हे बघा किती मुलं खेळत आहेत, मुलांना खेळायला जागा पण नाही, तर इथंच खेळणार मुलं.
एखादा बराबर आहे.
हा हा हा. मग किती दिवसापूर्वी गेले ते शरददादांकडे?
मग त्याला कमीत कमी सात आठ महिने झाले अगोदर. हे इकडे आमच्या वाड्यामध्ये चालते ते, त्यांना सांगितलं होतं आम्ही नाही का, का असा असा प्रॉब्लेम आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, ही समस्या अं, मिटवण्यासाठी काय करावं लागेल?
हे समस्या मिटवण्यासाठी एम एस सी बीनीच काहीतरी करावं, म्हणजे अशा ठिकाणी त्याला न्यावी तर त्याचा ज्याचा त्रास पब्लिकला नसावा.
बर, किंवा निदान संरक्षण भिंत असं तरी बांधावं जेणेकरून.
हा, तर तो जागा भेटत नाही तोपर्यंत याला काहीतरी सेफ्टी करून द्यावी.
हा, खेळता खेळता सहज एखादं चेक केलं आणि तुम्ही म्हणताय पाणी पण पाण्यात करंट येतोय,
अहो, आम्ही रात्री म्हणजे इकडं कधी बसले ना, पाऊस आला तर एवढा भयानक आवाज येतो त्याच्यामध्ये, फार धूळ निघतो त्याच्यातून.
चर चर असा आवाज येत असेल, बरोबर आहे का?
बरोबर आहे. शर शरद दादा संघ यांचं काय बोलणं झालं असन, पण दादा पाठपुरावा करणारे याचा इथं मुलं खेळतात इथं, त्याच्यामुळं ते एम एस सी बीला अर्ज आम्ही नाही केलं.
वरती येतो.
सांगितलं होतं साहेबांना मागच्या वर्षी, तर साहेबांनी सांगितलं बोले याला पॅक करू बोले काहीतरी मी.
हे बघा याला आणि यांना काय लॉक दिलेलं नाही त्यांनी. हे बारीक पोरं असतात ना, हे उघडून डायरेक्ट काय सेफ्टीच नसते त्याला.
लोंब कळलं तो वायर सगळ्या.
हे बघा आता बारीक पोरं तिकडे गेले.
आता त्याचं ए दीदी कशाला इथं तिकडं जा, इथं खेळू नको, फार धोकादायक. आता हे तर ओपनच आहे, कुणाचा हात लागू शकतो ना.
पूर्ण ओपनच आहे, पूर्ण ओपन आहे, पूर्ण ओपन आहे. पावसाळ्यामध्ये तर ते एखाद दिवशी घात होणारच आहे एखादी बारीक पोरांचा, त्याच्यानंतरच त्याच्यावर ऍक्शन.
तर याच्यामध्ये ते ऑइल असतं वाटतं, बरोबर आहे का?
हा,
याच्यात ऑइल असतो वरती.
आ- आणि ऑइल जर गरम होऊन जर खाली त्या वायरी खराब झाल्या.
वरती वरती काय अहो साहेब, आत्ता तुम्ही फक्त पावसाळ्यामध्ये एक चक्कर मारा, हे पावसाळ्यापर्यंत शंभर टक्के काम होत नाही, आपल्याला माहिती आहे.
संदीप भाऊ, दादाच्या कानावरती टाकू आणि दादा याचा पाठपुरावा शंभर टक्के करणार आहे.
फक्त तुम्ही एक चक्कर मारा.
आम्ही दादांना पत्र पण देऊ आणि त्यांना वस्तुस्थिती समोर येऊन सांगू त्यांना की दादा आम्हाला असाचा प्रॉब्लेम आहे. शंभर टक्के दादा काम करणार आहे.
पहा दादा जरा बघा, तुम्ही बातमी पाहत असाल इथे समस्या सोडवाल अशी अपेक्षा आहे. आता तुम.